The Daily Update News.
आज दिनांक 28/11/2025 रोजी गाव किन्ही पारवा, तालुका घाटंजी, जिल्हा यवतमाळ येथे क्रांतीवीर शामादादा कोलाम यांच्या जयंतीनिमित्त समाज प्रबोधन घेण्यात आले. यावेळी उपस्थित प्रमुख मार्गदर्शक व उद्घाटक संदीप कोवे, अध्यक्ष, आदिम जमात कोलाम संघटना घाटंजी यांनी क्रांतीवीर शामादादा कोलाम, धरती आबा भगवान बिरसा मुंडा, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल समाज प्रबोधन करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष किन्ही डोरली ग्रामपंचायतीचे सरपंच सौ रविता सुनील सुरपाम, सुखदेव सुरपाम, प्रकाश नारनवरे, पोलीस पाटील लक्ष्मण सुरपाम नेकुन, आत्माराम आत्राम महाजन, सोमा आत्राम घाट्या, देविदास आत्राम कारभारी. कार्यक्रमाचे आयोजक सुरेंद्र सुरपाम अध्यक्ष, प्रफुल्ल आत्राम उपाध्यक्ष, अमर आत्राम सचिव, राजेंद्र मोरे सहसचिव, सुखदेव आत्राम, सखाराम मोरे, महेंद्र सुरपाम, सुनील सुरपाम, अरविंद सुरपाम, राजू आत्राम, देविदास आत्राम, जित्री आत्राम, लक्ष्मण सुरपाम, ललिता आत्राम, छाया मोरे, पंचफुला सुरपाम, चंद्रकला सुरपाम, पर्वता आत्राम, सुशीला आत्राम, गंगूबाई सुरपाम, नबू सुरपाम, सुलोचना सुरपाम आणि सर्व नागरिक सर्व गावकरी उपस्थित होते. प्रतिनिधी घाटंजी नितीन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.